अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मिरज बिकानेर सुपरफास्ट एक्सप्रेसला मिरजेतून हिरवा कंदील. अनेक दिवसांच्या मागणीनंतर प्रतीक्षेत असलेली व जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या व माजी खासदार संजयकाका पाटील यांच्या पाठपुराव्याने मंजूर झालेल्या मिरज ते बिकानेर या साप्ताहिक सुपरफास्ट गाडीला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे अनुपस्थित असल्याने त्यांचे पुत्र युवा नेते सुशांतदादा खाडे आणि माजी खासदार संजयकाका पाटील यांचे पुत्र युवा नेते प्रभाकर पाटील यांच्या हस्ते हिरवा कंदील देण्यात आला. नव्याने सुरू झालेली मिरज बिकानेर ही साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस असून दर मंगळवारी दुपारी 2 वाजता मिरजेतून सुटेल. सांगली जिल्ह्यातून राजस्थान राज्यात जाण्यासाठी महत्त्वपूर्ण ही गाडी समजली जाते. यासाठी मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती, रेल्वे प्रवासी सेना संघ व इतर रेल्वे प्रवासी संघटनांच्या पाठपुराव्याने रेल्वे विभागाने ही गाडी मंजूर केली आहे. सांगली जिल्ह्यातून बिकानेर येथे व राजस्थान राज्यात जाणाऱ्या व राजस्थानमधून येणाऱ्या प्रवाशांची संख्या असंख्य आहे. त्यामुळे या गाडीसाठी खूप मोठी मागणी होती. राजस्थान राज्यातील विविध कामाचे कारागीर सांगली जिल्ह्यात राहतात, तर पर्यटन आणि विविध कामासाठी जाण्यासाठी सांगली जिल्ह्यातील प्रवाशांची संख्याही अधिक आहे. यापूर्वी राजस्थान राज्यात जाण्यासाठी मुंबई, पुणेमध्ये जावे लागत होते. आता जिल्ह्यातूनच ही गाडी आठवड्याला सुटणार असल्याने प्रवाशांची चिंता मिटली आहे. यावेळी रेल्वे प्रशासनातील सर्व अधिकारी, रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
बस ये बहुत ही हर्ष की बात है कि आज पुणे डिवीज़न मिरज से बीकानेर के लिए डायरेक्ट ट्रेन यहाँ से आज शुरू कर रहे हैं. इसमें माननीय मंत्री जी सुरेश खाडे जी आने वाले थे, इसलिए अपरिहार्य कारण से वो नहीं आ पाए हैं. तो इस गाड़ी को फ्लैग ऑफ कर दिया गया है और ये आपके सामने जा रही है और ये इसकी पहली यात्रा होगी आज मिरज से बीकानेर के लिए. ये पूरे इस संभाग के लिए, कोल्हापुर संभाग या हमारे पुणे के जितने भी यात्री होंगे उनको राजस्थान या बीच की इस यात्रा के लिए बहुत ही उपयोगी साबित होगी. धन्यवाद.